उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर कशासाठी अर्ज दाखल केलेला आहे नेमका? नगरसेवक पदासाठी?
नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे.
आबा, शेतकरी कामगार पक्षाकडून सुरुवातीला तुमची उमेदवारी जाहीर झाली होती, नंतर असं काय
शेतकरी कामगार पक्ष आघाडीच आहे.
शेकापकडून तुम्हाला उमेदवारी अधिकृत जाहीर झाली होती, तर असं काय झालं अचानक की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करून आज अर्ज दाखल करता, असं अचानक काय झालं?
शहराच्या विकासासाठी भाजप.
शेकाप कार्यकर्ते कोण दिसत नाहीत सोबत? शेकाप कार्यकर्ते कोण सोबत दिसत नाहीत?
तुमचं 5 वर्षाचं पुढचं विजन काय असणार आहे?
म्हणजे आता भाजप पक्षासोबत शेकाप पक्ष राहणार का? काय मग ठरलंय का तसं?
नाही, नाही, ऐकून घ्या, नगरपालिकेबद्दल तसं.
हा.
पण आबा, तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या बैठकीत ज्यावेळेला तुमच्या उमेदवारीची घोषणा केली त्यावेळेस तुम्ही नको म्हणला होता, घरच्यांचा विचार करून सांगतो म्हणला होता. मग ह्याचा अर्थ असा आहे की तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाला होता म्हणून तुम्ही तिकडून नको म्हणला होता?
असं काही नाही. आणि ऐकून घ्या, तुम्ही मला बाकीच्या गोष्टी तयार झाल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष करता येईल.
ठीक आहे, ठीक आहे.